आज आपण एका अशा कोड्याची उकल करणार आहोत जे कदाचित अनेकांनी अनुभवलं असेल. कधी विचार केला आहे का की एखादी गोष्ट आपल्याला जितकी जास्त हवी असते ती तितकीच आपल्यापासून दूर का पडते? आणि त्याच वेळी काही लोकांच्या आयुष्यात गोष्टी इतक्या सहज जुळून येतात जणू काही त्या आधीच ठरलेल्या होत्या. हे असं का होतं? म्हणजे मागण्याने गोष्ट दूर जाते आणि मानल्याने जवळ येते, हे नेमकं काय गौडबंगाल आहे? आजच्या आपल्या सखोल चर्चेचा विषय याच रहस्यावर आहे. आपल्याकडे काही लेख आणि ओशोंच्या शिकवणीवर आधारित काही नोट्स आहेत ज्या यावर एक वेगळाच प्रकाश टाकतात. आणि या सगळ्या स्रोतांनुसार याचं उत्तर thank you universe किंवा धन्यवाद अस्तित्व या तीन शब्दांमध्ये दडलेलं आहे. पण हे फक्त शब्द नाहीत, यामागे एक संपूर्ण विज्ञान आणि तत्वज्ञान आहे आणि आज आपण तेच समजून घेणार आहोत. तर मग सुरुवात या मूळ कल्पनेपासून करूया. आपले स्रोत सांगतात की विश्व आपले शब्द ऐकत नाही तर आपली आंतरिक अवस्था अनुभवते. हे ऐकायला खूप साधं वाटतं, पण मला वाटतं यातच सगळं रहस्य दडलेलं आहे, नाही का?
अगदी बरोबर. आणि याला समजून घेण्यासाठी ना एक सोपी उपमा वापरता येईल. समजा विश्वाकडे कान नाहीयेत, तर एक काय म्हणतात त्याला, एक ट्युनिंग फोर्क आहे. तो तुमच्या शब्दांना प्रतिसाद देत नाही, अजिबात नाही. तो तुमच्या भावनांच्या कंपनांशी, तुमच्या व्हायब्रेशनशी जुळवून घेतो. आपण जेव्हा फ्रिक्वेन्सी किंवा ऊर्जा म्हणतो तेव्हा त्याचा अर्थ हाच आहे. तुमची भावनिक ओळख, तुम्ही चिंतेचं आणि अभावाचं सिग्नल पाठवत आहात की शांततेचं आणि विपुलतेचं, विश्व फक्त त्याच सिग्नलला प्रतिसाद देतं.
वाह! विश्वाकडे कान नाहीत, ट्युनिंग फोर्क आहे. ही कल्पनाच खूप शक्तिशाली आहे. म्हणजे आपण काय बोलतो ह्यापेक्षा आपण आतून काय फील करतो हे जास्त महत्वाचं आहे.
नेमका तोच मुद्दा आहे. आणि इथेच ओशोंची शिकवण आपल्याला अधिक स्पष्टता देते. ते म्हणतात, ज्या दिवशी तुम्ही कमतरतेची भाषा सोडाल त्याच दिवशी अस्तित्व तुम्हाला समृद्धीची भाषा शिकवेल. आपलं मन ना, ते दोनपैकी एकाच अवस्थेत जगू शकतं. एकतर अभाव म्हणजे लॅक किंवा विपुलता, अबंडन्स. जेव्हा आपण म्हणतो माझ्याकडे पैसे नाहीत, मला प्रेम मिळत नाही, तेव्हा आपण नकळतपणे अभावाची फ्रिक्वेन्सी पसरवत असतो. पण ज्या क्षणी तुम्ही छोट्या छोट्या गोष्टींसाठी धन्यवाद म्हणता, अगदी मनापासून, त्या क्षणी तुम्ही तुमचा तो ट्युनिंग फोर्क अभावावरून विपुलतेच्या फ्रिक्वेन्सीवर सेट करता.
म्हणजे तक्रार करणं म्हणजे आपण विश्वाला सांगतोय की मला अजून तक्रार करायला वाव दे. आणि
अगदी. आणि धन्यवाद देणं म्हणजे मला अजून धन्यवाद द्यायला संधी दे.
बरोबर.
तुम्ही तुम्ही जे आहात ते आकर्षित करता, जे हवे आहे ते नाही. मला यशस्वी व्हायचं आहे या इच्छेमध्ये कुठेतरी मी सध्या यशस्वी नाही हा अभाव दडलेला असतो. पण जेव्हा तुम्ही मी यशाच्या मार्गावर आहे आणि त्यासाठी मी आभारी आहे या भावनेने जगता, तेव्हा तुमची संपूर्ण ऊर्जा बदलते. तुम्ही मागणारे राहत नाहीत तर असणारे बनता.
हाच तो सूक्ष्म पण सर्वात महत्त्वाचा बदल आहे.
हे आध्यात्मिक दृष्टिकोनातून समजण्यासारखं आहे, पण मला आश्चर्य वाटलं की आपले स्रोत याला थेट न्यूरोसायन्सशी जोडतात. म्हणजे कृतज्ञतेची भावना आपल्या मेंदूवर अ, भौतिकरित्या परिणाम करू शकते. हे कसं शक्य आहे?
हो, आणि इथेच ही चर्चा अधिक रंजक होते. आपले स्रोत सांगतात की आपला मेंदू कल्पना आणि वास्तव यात फरक करू शकत नाही. ही केवळ एक म्हण नाहीये, यामागे ठोस विज्ञान आहे. जेव्हा तुम्ही एखादा अनुभव अत्यंत स्पष्टपणे आणि तीव्र भावनेने मनातल्या मनात जगता, तेव्हा तुमच्या मेंदूचे तेच भाग सक्रिय होतात जे तो अनुभव प्रत्यक्षात घडताना सक्रिय झाली असते.
अच्छा, म्हणजे जर मी डोळे बंद करून मला प्रमोशन मिळाल्याचा आनंद अनुभवला तर माझ्या मेंदूसाठी ते खरंच घडल्यासारखं आहे.
हो, अगदी. तुमचा मेंदू त्या आनंदाची आणि समाधानाची न्यूरल सर्किट्स, म्हणजे एक प्रकारे नवे रस्ते तयार करायला सुरुवात करतो. सोप्या भाषेत सांगायचं तर तुम्ही प्रवासाला निघण्याआधीच तुमच्या मेंदूमध्ये त्या ठिकाणाचा नकाशा तयार करत आहात. जेव्हा तुम्ही वारंवार त्या भावनेला जगता, तेव्हा तो नकाशा अधिक पक्का होत जातो. मग जेव्हा प्रत्यक्षात तशी संधी समोर येते, तेव्हा तुमचा मेंदू त्या रस्त्याला लगेच ओळखतो आणि त्यावर चालण्यासाठी तो तयार असतो. तुम्ही तुमच्या अवचेतन मनाला आधीच यशस्वी होण्यासाठी प्रशिक्षित केलेलं असतं.
म्हणूनच कदाचित लिहिण्यावर इतका जोर दिला जातो. जेव्हा आपण कागदावर लिहितो, धन्यवाद अस्तित्व, मी माझ्या आवडीचं काम करत आहे, तेव्हा ते केवळ विचार राहत नाहीत, बरोबर?
बरोबर. लिहिण्याची क्रिया त्या विचारांना एक भौतिक रूप देते. तुम्ही तुमचे डोळे, हात आणि मेंदू या सगळ्यांना त्या प्रक्रियेत सामील करता आणि मग ते विचार तुमच्या चेतनेवर अधिक खोलवर कोरले जातात. ओशो म्हणायचे, जे तुम्ही लिहिता ते तुमच्या अस्तित्वाचा भाग बनू लागतं. ती केवळ एक सकारात्मक अफर्मेशन राहत नाही, तर तुमच्या वास्तवाची एक प्रकारची ब्लूप्रिंट तयार होत असते.
आपल्या स्रोतांमध्ये याचं एक उत्तम उदाहरण आहे जे या सगळ्या संकल्पनांना एकत्र आणतं, रवीची कथा. आपण ती कथा फक्त ऐकण्याऐवजी तिचं विश्लेषण करूया का? पाहूया की हे नियम त्याच्या आयुष्यात कसे लागू झाले.
हो, नक्कीच. रवीची कथा ही एक उत्तम केस स्टडी आहे. तो एक असा माणूस होता ज्याच्यावर अपयशी असल्याचा शिक्का बसला होता. पण त्याने ओशोंचं एक वाक्य ऐकलं आणि त्याचं आयुष्यच बदललं. ते वाक्य होतं, जेव्हा संपूर्ण जग तुला नाकारेल, तेव्हाही जर तू स्वतःला स्वीकारलेस तर क्रांती सुरू होते.
आणि इथूनच त्याने तक्रार करण्याची भाषा सोडून धन्यवादामध्ये जगायला सुरुवात केली. तर अ, आपल्या स्रोतानुसार जेव्हा त्यांनी ही पाच मिनिटांची प्रॅक्टिस सुरू केली तेव्हा सगळ्यात पहिला बदल कोणता झाला? तो बाह्य होता की आंतरिक?
नाही, आणि हाच यातला महत्त्वाचा भाग आहे. पहिला बदल पूर्णपणे आंतरिक होता. बाहेरच्या जगात काही बदललं नव्हतं. नोकरी तीच होती, लोक तेच होते. पण पहिल्याच आठवड्यात त्याला जाणवलं की त्याच्या आतलं भीती, न्यूनगंड आणि अपयशाचं जे ओझं होतं ते खूप हलकं झालं होतं.
त्याने काहीही मिळवलं नव्हतं, पण त्याची आंतरिक फ्रिक्वेन्सी अपयशीवरून शांत किंवा न्यूट्रलवर आली होती. आणि हाच पहिला आणि सर्वात महत्त्वाचा टप्पा असतो.
ठीक आहे, आंतरिक बदल समजला, पण तिसऱ्या आठवड्यात लोकांचं त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला आणि एका महिन्यात त्याला दोन वर्षांपासून रखडलेलं प्रमोशन मिळालं. या आंतरिक बदलाचा बाह्य जगातल्या प्रमोशनशी थेट संबंध कसा लागला? यामागचं कार्यकारण नातं काय आहे?
खूप चांगला प्रश्न आहे. याचं उत्तर ऊर्जेच्या देवाणघेवाणीत आहे. जेव्हा रवी आतून शांत आणि अधिक आत्मविश्वासू झाला, तेव्हा त्याच्या बोलण्यात, त्याच्या देहबोलीत, बॉडी लँग्वेजमध्ये आणि त्याच्या निर्णयांमध्ये तो आत्मविश्वास दिसू लागला. लोक तुमच्या शब्दांपेक्षा तुमच्या ऊर्जेला जास्त प्रतिसाद देतात. पूर्वी त्याच्याकडून निराशेची आणि अविश्वासाची ऊर्जा प्रक्षेपित होत होती, त्यामुळे लोक आणि संधी त्याच्यापासून दूर जात होत्या.
म्हणजे तो नकळतपणे माझ्यावर विश्वास ठेवू नका असं सिग्नल पाठवत होता.
अगदी बरोबर. पण जेव्हा त्याची फ्रिक्वेन्सी बदलली, तेव्हा तो नकळतपणे मी सक्षम आहे, मी शांत आहे असं सिग्नल पाठवू लागला. संधी आणि यश नेहमीच आत्मविश्वास आणि स्पष्टतेकडे आकर्षित होतात, निराशेच्या ऊर्जेकडे नाही. त्याला प्रमोशन मिळालं कारण तो त्या प्रमोशनसाठी लागणाऱ्या मानसिक आणि भावनिक अवस्थेत आधीच पोचला होता. बाह्य जग तर फक्त आरशासारखं काम करतं. ते तुमच्या आत जे आहे तेच तुम्हाला परत दाखवतं. ओशोंच्या शब्दात सांगायचं तर, जेव्हा आतली दिशा बदलते तेव्हा बाहेरचं जग आपोआप मागे येते.
वा, हे स्पष्टीकरण खूपच प्रभावी आहे. म्हणजे ही केवळ सकारात्मक विचारसरणी नाही, तर स्वतःच्या ऊर्जेचं व्यवस्थापन आहे. पण हे ऐकायला जितकं सोपं वाटतं तितकं करायला अवघड असेल. मला खात्री आहे की अनेक लोक हे करण्याचा प्रयत्न करतात आणि अपयशी ठरतात. आपले स्रोत याबद्दल काही सांगतात का? सामान्यपणे लोक कुठे चुकतात?
हो, आणि हा या चर्चेचा सर्वात व्यावहारिक भाग आहे. स्रोत सांगतात की लोक तीन मुख्य चुका करतात किंवा यशस्वी होण्यासाठी तीन नियम पाळण्यात कमी पडतात. पहिली चूक म्हणजे सतत विचारणे, कधी होईल? हा प्रश्नच अविश्वासातून येतो. जेव्हा तुम्ही शेतात बीज पेरता तेव्हा तुम्ही रोज त्याला उकरून बघत नाही की ते उगवलं की नाही. तुम्ही विश्वास ठेवता आणि त्याला वाढायला वेळ देता. कृतज्ञतेचं बीज पेरल्यावरही तसाच विश्वास ठेवावा लागतो. कधी होईल हा प्रश्न त्या बीजावर शंकेचं पाणी टाकण्यासारखा आहे.
आणि दुसरी चूक कोणती?
दुसरी चूक म्हणजे विश्वावर किंवा या प्रक्रियेवरच शंका घेणे. शंका तुम्हाला दोन भागांमध्ये विभागते. तुमचा एक भाग विश्वास ठेवतो आणि दुसरा भाग त्याला खोडून काढतो. या विभागलेल्या अवस्थेत तुमची ऊर्जा कधीच एका दिशेने वाहू शकत नाही. तुमची प्रार्थना आणि तुमची भीती एकमेकांना निष्प्रभ करतात आणि परिणाम शून्य.
आणि तिसरा नियम, जो मला वाटतं सर्वात आव्हानात्मक आहे, तो म्हणजे नकारात्मकतेत न अडकणे.
पण जर एखादी व्यक्ती आधीच नकारात्मक परिस्थितीत असेल तर तिने दुःखी किंवा निराश न होणं हे कसं शक्य आहे? हे थोडंसं म्हणजे टॉक्सिक पॉझिटिव्हिटीसारखं नाही का वाटत की वाईट वाटत असतानाही जबरदस्तीने चांगलं वाटून घ्या?
हा खूप महत्त्वाचा आणि नाजूक मुद्दा आहे. याचा अर्थ आपल्या भावनांना दाबून टाकणं असा अजिबात नाही. दुःख, राग, निराशा या नैसर्गिक भावना आहेत आणि त्यांना अनुभवणं गरजेचं आहे. पण नियम असा आहे की त्यात अडकू नका. भावनांना या आणि जाऊ द्या, नदीच्या प्रवाहासारखं. पण जेव्हा तुम्ही दिवसरात्र त्याच दुःखात किंवा निराशेच्या भावनेत राहता, तेव्हा ती तुमची मुख्य फ्रिक्वेन्सी बनते. ओशो म्हणतात, उदासी प्रार्थना ऐकू शकत नाही. याचा अर्थ जेव्हा तुम्ही खूप खालच्या भावनिक अवस्थेत असता, तेव्हा तुमची फ्रिक्वेन्सी इतकी कमी असते की कृतज्ञतेसारखी उच्च फ्रिक्वेन्सीची भावना तिथे पोचूच शकत नाही. त्यामुळे भावनांना स्वीकारा, पण तुमची ओळख त्या भावनांशी जोडू नका.
या व्यतिरिक्त आणखी काही मोठी चूक आहे जी लोक करतात?
हो, एक आहे जिला आपले स्रोत अजेंडा असलेली कृतज्ञता म्हणतात. Gratitude with an agenda. म्हणजे तुम्ही तोंडाने धन्यवाद म्हणत असता, पण तुमच्या मनात असतं, ठीक आहे, मी धन्यवाद म्हटलं, आता मला माझी वस्तू कुठे आहे? तुम्ही कृतज्ञता व्यक्त नाही करत आहात, तुम्ही एक सौदा करत आहात. आणि विश्व तुमच्या शब्दांना नाही, तर त्यामागच्या लोभी आणि अधीर ऊर्जेला ओळखतं. खरी कृतज्ञता ती आहे ज्यात कोणतीही अपेक्षा नसते. ती फक्त असण्याबद्दल आहे, काहीतरी मिळवण्याबद्दल नाही.
म्हणजे या सगळ्या चर्चेचं सार असं आहे की सुरुवातीला आपण ज्या विरोधाभासाबद्दल बोललो त्याचं उत्तर हे आहे की मागण्याची प्रक्रिया अभावाच्या फ्रिक्वेन्सीवर आधारित आहे, तर कृतज्ञ असण्याची प्रक्रिया विपुलतेच्या फ्रिक्वेन्सीवर. आणि विश्व फ्रिक्वेन्सीला प्रतिसाद देतं, शब्दांना नाही.
अगदी अचूक. हा केवळ सकारात्मक विचार करण्याचा खेळ नाही, ही आपली संपूर्ण आंतरिक अवस्था, आपली मूळ फ्रिक्वेन्सी बदलण्याचा सराव आहे. निकालाची वाट न पाहता निकालाच्या आनंदात आधी जगायला शिकण्याची ही एक कला आहे. आणि म्हणूनच ओशोंचं शेवटचं वाक्य या चर्चेला पूर्ण करतं. जो मागतो तो भिखारी राहतो, जो धन्यवाद देतो तो सम्राट होतो. कारण धन्यवाद देताना तुम्ही घोषित करता की तुम्ही गरजू नाही, तुम्ही आधीच संपन्न आहात.
ही चर्चा खरोखरच विचार करायला लावणारी आहे.
आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. आपण शब्दांच्या आणि तंत्रांच्या खूप पलीकडे गेलो आहोत, तर आजपासून अशी कोणती एक भावना आहे जी जगता येईल, जणू काही ती आपली वास्तविकता आहे? जगाच्या बदलण्याची वाट पाहण्याऐवजी जर त्या बदलातूनच जगायला सुरुवात केली तर काय होईल? उदाहरणार्थ, जर आयुष्यात अधिक शांतता हवी असेल तर शांततेची मागणी करण्याऐवजी दिवसातले फक्त दहा मिनिटं मी शांत आहे ह्या भावनेला पूर्णपणे जगता येईल का? कोणतीही अपेक्षा न ठेवता फक्त त्या भावनेच्या फ्रिक्वेन्सीवर स्वतःला ट्यून करून बघा. कदाचित विश्वाचा ट्युनिंग फोक ह्या नव्या सिग्नलला प्रतिसाद देईल.